नमस्कार. काल मस्साजोगच्या प्रकरणामध्ये चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल झालं. या आरोपपत्राच्या सोबत काही फोटोग्राफ्स गेलेत आणि फोटोग्राफ्स ज्यातून गेले तो व्हिडिओही आरोपपत्रासोबत न्यायालयामध्ये सादर झालेला आहे. त्यावर लोक बोलतायत, मीही बोलणार आहे, पण काय बोलावं हा प्रश्न माझ्या समोर आहे. कारण ते क्रौर्य बघून काही बोलण्याची इच्छाच मरून जाते. वाद काहीही असतील, पण एवढं क्रौर्य बघून तर नक्कीच जीवाचा संताप होतो. आणि आजवर मी कधी बोलताना घाबरत नव्हतो, कधीच भीती वाटली नाही. कित्येक लोकांनी धमक्या दिल्या, फोन केले, प्रत्यक्षात हल्ले करण्याचा प्रयत्न केला, सगळं झालं, पण भीती कधी वाटली नाही. वाटायचं की एवढं क्रौर्य नसतं जगात, अशी क्रूर माणसं नसतात. पण देशमुखांच्या सोबत, संतोष देशमुखांच्या सोबत जे काही झालंय ते बघून आता खरंच सांगतो, न लाजता सांगतो, जीवाचा थरकाप उडतोय, थरकाप. हे जे काही व्हिडिओ गेलेत ना, त्याबाबत मी मस्साजोगचं प्रकरण आणि पोलिसांची भूमिका नावाचा एक व्हिडिओ केला होता. खूप लोकांनी मला त्यावेळी शिव्या घातल्या होत्या. आणि त्या त्या महाजन नावाच्या पी आयनी गाडीचा पाठलाग केल्यानंतर त्यात एक मोबाईल सापडला आणि त्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ सापडलेत असं मी बोललो होतो. त्यावेळेला लोकांनी ते गांभीर्याने घेतलं नाही, पण ते व्हिडिओ आता आरोपपत्रामध्ये दाखल झालेत आणि मग त्यातलं क्रौर्य लक्षात येऊ लागलंय. मी घाबरतो यासाठी म्हणालोय, घाबरतोय यासाठी म्हणालो की एवढा विरोध, एवढा टोकाचा विरोध असू शकतो, इतकं इतकं भयंकर. काही फोटोग्राफ्स मी दाखवतोय, सुदैवानी सुदैवानी म्हणतोय मी, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या सुदैवानी. ते फोटो बाहेर आले, ते ब्लॅक अँड व्हाईट आलेत आणि प्रिंट आहे कागदावरची, त्याच्यामुळे ते नीट दिसणार नाहीयेत. पण होतंय काय हे तुमच्या लक्षात मात्र नक्की येईल. एवढ्या क्रूरतेनं मारणं आणि मारताना शूटिंग करणं याच्यापेक्षा अजून क्रूरता कोणती असू शकेल? खरं सांगू, हे प्रकरण राजकीय वादाचं नाही आहे, जातीय वादाचं नाही आहे, हे लाभाच्या वादाचं आहे. हे सांगणाऱ्या मला आता हे प्रकरणच काय आहे, काय विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेची ही लोक असतील ज्यांनी हे सगळं घडवून आणलंय, तो प्रश्न पडलाय. आपल्या आर्थिक साम्राज्याला धक्का लागतोय म्हणून एखाद्याचा जीव एवढ्या क्रूर पद्धतीने घेतला जात असेल ना, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला विचारायचं आहे, विरोधाची शिक्षा अशी असेल तर या राज्यात राहण्यापेक्षा मेलेलं बरं आपण होऊन किंवा हे राज्य सोडलेलं बरं असं महाराष्ट्रातल्या लोकांना वाटण्याची शक्यता आहे. अहो, या मी बघतोय एखाद्या माणसाला तहान लागल्यावर मरताना सुद्धा पाणी पाजवायची संस्कृती आणि त्यात त्या माणसाच्या अंगावर लघुशंका केली जात असेल तर मारणाऱ्याची पाशवी वृत्ती कशी असेल याचा विचार न केलेला बरा. देवा, एवढा क्रूर करू नकोस रे कोणाला, एवढा क्रूर करू नकोस. त्याच्या तोंडावर लघवी करताय, मारताना जराही लाज वाटत नाही. अहो, एखाद्याला जोरात झापड मारताना सुद्धा लागेल पडेल अशी भीती वाटत असते, तीही तुम्हाला वाटत नाही. क्रूरतेनं मारत राहता आणि त्याचं शूटिंग करून ठेवता. कसला माज आहे हा, कसला धाक लोकांच्या पर्यंत पोचवायचा आहे तुम्हाला. पोचवायचा आहे तरी का? काय द्यायचंय लोकांच्या समोर? आम्ही किती ग्रेट आहोत, आम्ही कसे मारू शकतो, आम्ही काय करू शकतो. हे अहो धनंजय मुंडे, ज्या मुंडेंच्या परिवाराशी म्हणून तुमच्याशी स्नेहभाव, आपुलकी थोडीफार तरी वाटत होती, तुमच्या समर्थकांच्या मध्ये ही क्रूरता असते.
ही क्रूरता असते. तो वाल्मिक माहित नाही मला सुटून येऊन पुन्हा काय करेल, माहित नाही, माहित नाही. खर तर हे वाक्य सुद्धा सुडावरची पोळी आहे. जे बोलतोय त्याचे परिणाम काय होतील याचा विचार मनात आल्यावर थरकाप उडतोय. ज्या ज्या कोणी या विषयात आपली मतं मांडली त्यांचं काय होईल, थरकाप उडतोय. एवढी क्रूरता असते, एवढी भयंकरता असते. माणसं मेलेली, मेलेल्या मनाची ही मुर्दाड हृदयाची निगरगट्ट माणसं, अरे गेंड्याची कातडी लाजेल. देवा शपथ खरं सांगतो, देवा शपथ. हे सगळं बघितल्यावर बाथरूम मध्ये जाऊन लघुशंका करताना सुद्धा भीती वाटत होती, येत नव्हती. कारण ते करायला जाताना सुद्धा हा विचार आणि ही फोटो मनामध्ये येत होते आणि जीवाचा थरकाप उडत होता की किती क्रूरता असू शकते. या अशा माणसांच्यासाठी कायद्यांनी अजून वेळ घेतला पाहिजे, अजून वेळ घेतला पाहिजे, बघितलं पाहिजे की हे खरंच योग्य आहेत, खरंच नाही आहेत, गुन्हेगार आहेत की नाही, कोणाचा संबंध आहे, कोणाचा संबंध नाही का. जे कोणी हरामखोर पाषाण हृदयी यात आहेत ना, त्यांना फास्ट ट्रॅक नव्हे, सुपर फास्ट ट्रॅक, काय जी नवी बुलेट ट्रेन आली आहे ना, त्या बुलेट ट्रेनच्या वेगाने या खटल्याचा निकाल लावायला हवा. व्हिडिओ हा एकमेव पुरावा असा आहे की ज्या पुराव्यातली वृत्तीची क्रूरता दिसते. आणि अजून एक सांगू, शिक्षा कोणती असावी, शिक्षा कोणती असावी? लोक म्हणतील अपहरणाचा गुन्हा आहे इतके वर्ष, खंडणीचा गुन्हा आहे इतके वर्ष, खुनाचा गुन्हा आहे जन्मठेप किंवा फाशी. या अशा नराधमांना एकदा फासावर लटकून भागेल भागेल? यांना शिक्षा कोणती द्यायला हवी? इतक्या क्रूरतेनं मारणाऱ्या माणसांना शिक्षा कोणती द्यायला हवी? मला वाटतं पुन्हा एकदा ज्युरीची पद्धत आणावी आणि शिक्षा कोणती द्यावी हे ज्युरीच्या बहुमताने सिद्ध करावं. नरक यातना, नरकात जी शिक्षा मिळते ना, तशा शिक्षा दिल्या तरीही, म्हणजे रोज तहान लागल्यावर मानवी मूत्र प्यायला यावं.
जखम झाली असेल तर त्या जखमेवर मीठ टाकण्याची शिक्षा द्यावी अथवा गारवा पडावा म्हणून त्या जखमेवर मिठाने भरलेल्या बर्फात झोपवण्याची शिक्षा द्यावी. इतकी क्रूरता. एक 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 फोटो मी दाखवतोय. अरे मारताना हसत हसत फोटो काढता, लाज वाटली पाहिजे, लाज. लाज त्या आरोपींना वाटणार नाही आहे, नाही वाटणार आहे. लाज त्या आरोपींना संरक्षण देणाऱ्याची आणि त्यांची बाजू घेणाऱ्यांना वाटली पाहिजे. अशी क्रूरता कशी समर्थनीय असू शकेल? कशी समर्थनीय असू शकेल? म्हणजे नाही, ही प्रतिक्रिया होती, हे हे होतं, ते ते होतं. प्रतिक्रिया असू दे की अजून काही असू दे, एवढी क्रूरता व्हिडिओत उघड होणार असेल तर हे भयंकर आहे, भयंकर. आपण माणसांच्या पाळण्याच्या नावाखाली, अरे शिकारी कुत्रे त्या पिक्चरमध्ये असायचं बघा, शिकारी कुत्रे पाळलेले असायचे किंवा काही लोकांनी आपल्या घरी त्या चित्ता बित्ता पाळलेला असायचा आणि ती गोल गोल फिरत खुर्ची पडायची आणि त्यात माणसाला तो वाघ, चित्ता, सिंह संपवून टाकायचा. तशी ही माणसं पाळलीत की नरभक्षी जनावरं पाळलीत, जरा स्पष्ट झालं पाहिजे. राजीनामा दिल्याचा आनंद कित्येकांना असेल, पण हे पाळल्याची, अशी नरभक्षक पशु पाळल्याची शिक्षा काय मिळायला हवी? वाल्मिक कराड, अण्णा या टोपण नावाने प्रसिद्ध असलेला हा व्यक्ती, पंडित अण्णा मुंडे असं नाव होतं धनंजय मुंडेंच्या वडिलाचं. ते अण्णा हे नाव वाल्मिक कराडला मिळालं आणि या वाल्मिकनी अण्णा म्हणजे मोठा भाऊ या शब्दाचा अर्थच बदलवून टाकलाय की हो. असा असतो मोठा भाऊ, एवढी असते क्रूरता. बेनिफिट्स ऑफ डाऊट म्हणून ज्या ज्या क्षणाला मी थोडीफार का होईना धनंजय मुंडेची बाजू घेतली असेल ना, तर मलाच आज लाज वाटतेय, मलाच आज लाज वाटते. हे सगळी क्रूरता बघून दुःख याचं होत आहे. कशाही स्वरूपात का असेना आपले यांच्याशी काहीतरी संबंध होते हे सांगताना सुद्धा लाज वाटते.
हे असं मरण शत्रूच्या वाट्याला येऊ नये एवढीच अपेक्षा असते आणि ते आलंय तर आज काय बोलावं हा प्रश्न आहे. निशब्द आहे, बोलता येत नाहीये. जे घडतंय तेही वाईट आहे आणि अशा माणसाला आता तात्काळ शिक्षा मिळावी एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.